नमस्कार मित्रांनो, मी Abuj patil स्वागत करतो तुमचं उत्कर्ष इन्स्टिट्यूटच्या या ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्मवरती. बघा, आजच नवीन एक शिक्षक भरतीच्या संदर्भामध्ये एक अपडेट आलेली आहे. ती अपडेट नेमकी काय आहे, त्यामुळं बऱ्याच विद्यार्थ्यांच्या मनामध्ये अनेक प्रश्न निर्माण झाले होते की परीक्षा कोण घेणार काय वगैरे, आणि तीच अपडेट तुमच्यापर्यंत अगदी विस्तृत स्वरूपामध्ये, विश्लेषणात्मक स्वरूपामध्ये मांडण्यासाठी आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्या समोर आलेलो आहे. बघा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत लिंक शेअर करायची आहे आणि माझा आवाज क्लिअर आहे का एकदा कमेंट बॉक्समध्ये सांगायचंय. पटपट पटपट एकदा कमेंट करा आणि आपल्या सगळ्या फ्रेंड्सला लिंक सुद्धा शेअर करायची आहे. चला बघा, इथं जर बघितलं तर तत्पूर्वी तुम्हाला महाराष्ट्र शिक्षक भरती म्हणजे abhiyogyata आणि बुद्धिमत्ता चाचणी म्हणजे TET साठी या ठिकाणी आपल्याकडे बॅच सुरू आहे. ती बॅच तुम्ही जॉईन करून घेऊ शकता. बॅच सुरू होते तर रेग्युलर लेक्चर सोमवारपासून सुरू होतील. आणि लक्षात घ्या, या ठिकाणी या बॅचची फीस जर बघितली तर पंधराशे रुपये तुम्हाला या ठिकाणी काय केली आहे, तर ही सहा महिन्यांसाठी, सहा महिने व्हॅलिडिटी जर घेतली तर इथं पंधराशे रुपये आणि एक वर्ष व्हॅलिडिटीसाठी जर बॅच घेतली तर तुम्हाला ही दोन हजार रुपयामध्ये या ठिकाणी पूर्ण बॅच दिली जाणार आहे. चालेल, चला तर निश्चितपणे या शिक्षक भरतीच्या संदर्भामध्ये नेमकं अपडेट काय ते तुम्हाला लवकरच या ठिकाणी कळतोय. सगळ्या फ्रेंड्सला पटपट पटपट लिंक शेअर करायचे. चला अनुसुया मॅडम, चला ठीक आहे, सगळ्या फ्रेंड्सला लिंक शेअर करा, लाईक करा आणि शेअर सुद्धा करायची आहे. चला, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, ही माहिती सगळ्या मित्रांपर्यंत पोहोचली पाहिजे. बघा या ठिकाणी जर बघितलं तर आजचाच आहे दिनांक काय रे, चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस चा हा या ठिकाणी काय रे जी आर आहे, नवीन जी आर हा आलेला आहे. काय जी आर आहे तर बघा, आणि दुसरी गोष्ट काय तर याच्यामध्ये काय मेन्शन केलेलं आहे, पवित्र पोर्टलद्वारे शिक्षक भरतीच्या ऑनलाईन कामाकरिता प्रशासकीय मान्यता, ऑनलाईन कामाकरता प्रशासकीय मान्यता देण्याच्या उद्देशानं या ठिकाणी काय करण्यात आलेलं रे, तर हे जी आर नव्यानं जाहीर करण्यात आलेला आहे, प्रकाशित करण्यात आलेला आहे. ठीक आहे, चला चैतन्य उगले, चला ठीक आहे, good evening, happy Makar Sankranti madam. चला ठीक आहे, चला सगळ्यांना लिंक शेअर करायची, लाईक करून टाका एकदा. ठीक आहे, आजचाच जी आर आहे चौदा जानेवारी, चौदा जानेवारी. ठीक आहे, आता या जी आरच्या माध्यमातून एकतर गोष्ट फिक्स झालेली आहे की शिक्षक भरतीचा जो पुढचा टप्पा आहे त्याची jahirat ही लवकरच प्रसिद्ध केली जाणार आहे. याचा एकंदर तपशील जर बघितला तर काय म्हटलेलं आहे, पवित्र पोर्टलद्वारे शिक्षक भरतीच्या ऑनलाईन कामाकरिता प्रशासकीय मान्यता देण्याच्या संदर्भामध्ये काय केलेलं रे, तर हे इथं जी आर आहे, लक्षात घ्या. याच्यामध्ये काय म्हटलेलं आहे बघा एकदा, ठीक आहे. संदर्भ क्रमांक दोन त्या ठिकाणी शासन पत्राद्वारे पवित्र पोर्टलद्वारे शिक्षक पदभरतीच्या ऑनलाईन कामासाठी किमान एक वर्ष कालावधीसाठी निविदा मागून संस्थेची निवड. बघा इथं शिक्षक भरतीची जी काही प्रक्रिया आहे ती प्रामुख्याने जर बघितलं तर कोणाकडे दिली जाते, तर पवित्र पोर्टलकडे दिली जाते, बरोबर. पवित्र पोर्टल. आता तुम्हाला सर पवित्र पोर्टलकडे शिक्षक भरतीची भरती प्रक्रिया दिलेली आहे आणि मग आयबीपीएस काय कडे काय आहे, तर आयबीपीएस कडे फक्त आणि फक्त परीक्षेचं आयोजन करण्याची जबाबदारी देण्यात आलेली आपल्याला पाहायला मिळते, बरोबर. मग आपल्याला माहिती आहे पवित्र पोर्टल हे गव्हर्नमेंटचं पोर्टल आहे आणि त्याच्या हँडलिंगसाठी एक कंपनी या ठिकाणी नेमली जात असते आणि त्या कंपनी नेमणुकीसाठी प्रशासकीय मान्यता देण्यासाठी हा जी आर काढण्यात आलेला आपल्याला पाहायला मिळतो आहे. यापूर्वी जर बघितलं तर अँथॉलॉजी इंटरनॅशनल प्रायव्हेट लिमिटेड आणि दुसरी एक होती ती म्हणजे कोणती रे, तर तलिश्मा कॉर्पोरेशन प्रायव्हेट लिमिटेड या दोन संस्थांकडे मागच्या वर्षीच्या पवित्र भरती प्रक्रियेमध्ये पवित्र पोर्टलच्या हँडलिंगची जबाबदारी देण्यात आलेली होती. पण आता काय करण्यात आलेलं आहे, तर आता ऐंशी टक्के जबाबदारी ही कोणाकडे होती, तर अँथॉलॉजी इंटरनॅशनल प्रायव्हेट लिमिटेड कडे आणि वीस टक्के जी होती सॉरी वीस टक्के अँथॉलॉजीकडे होती आणि ऐंशी टक्के जी जबाबदारी होती ती प्रामुख्यानं या तलिश्मा कॉर्पोरेशन प्रायव्हेट लिमिटेड कडे असलेली आपल्याला लक्षात येऊन जाते आहे. ठीक ठीक आहे. हा, टेंटेटिव्ह Exam डेट कधी होईल, तर Exam च्या संदर्भामध्ये तुम्हाला शेवटी निश्चितपणे सांगतोच मी, फक्त सध्या हे अपडेट बघून घ्या, ठीक आहे. मग बघा कॉर्पोरेशन प्रायव्हेट याच्याकडे ऐंशी टक्के कामाची जबाबदारी होती. मग मागे यांनी जी काही भरती प्रक्रिया राबवली याच कामाचं या ठिकाणी एक मूल्यमापन करून चांगलं काम केल्याचं दिसून आले असल्या कारणानं काय केलेलं आहे, तलिश्मा कॉर्पोरेशन प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीकडं या शिक्षक भरतीच्या दुसऱ्या टप्प्याच्या भरती प्रक्रियेसाठी या पवित्र पोर्टलच्या हँडलिंगची जबाबदारी सोपवण्यात आलेली आपल्याला पाहायला मिळते आहे. एकंदरीत या मजकुरावरून ते आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं आहे. लक्षात ठेवा, पहिल्या टप्प्यातील पदी भरतीनंतरही शिक्षक संवर्गातील मोठ्या प्रमाणावर रिक्त असलेल्या जागा विचारात घेऊन संदर्भ क्रमांक चार अन्वये शिक्षक भरतीचा दुसरा टप्पा राबविण्यासाठी राबविण्याची मान्यता प्रदान म्हणजे शासनाने काय केले, दुसरा टप्पा राबवण्यासाठी मान्यता देण्यात आलेली आपल्याला पाहायला मिळते. यासाठी विविध संघटना असतील, लोकप्रतिनिधी असतील यांच्या मार्फत सातत्याने विचार होत आहे. त्यामुळं भरतीची तातडी असल्याने व पहिल्या टप्प्यात तलिश्मा कॉर्पोरेशन प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीने उत्कृष्टरित्या पार पाडलेले कामकाज विचारात घेऊन याच कंपनीस एक वर्ष अथवा मुलाखतीशिवाय व मुलाखतीसह या दोन्ही प्रकारातील किमान एक jahirat यापैकी जे नंतर घडेल त्या कालावधीसाठी मुदतवाढ देण्याचा प्रस्ताव या ठिकाणी मान्य केला जात आहे. म्हणजे काय रे, तर इथून पुढे सुद्धा एक वर्ष किंवा भरती प्रक्रिया पूर्ण दुसऱ्या टप्प्यातील भरती प्रक्रिया होईपर्यंत या तलिश्मा कॉर्पोरेशन प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीकडं या पवित्र पोर्टलच्या हँडलिंगची जबाबदारी देण्यात आलेली आपल्याला पाहायला मिळते आहे. आणि यावरून हे तर स्पष्ट होतंय की दुसऱ्या टप्प्यातील शिक्षक भरती प्रक्रियेची जी काही प्रक्रिया आहे ती लवकरच राबवली जाणार आहे. कारण का हे पहिलाच टप्पा म्हणजे ही सुरुवात झाली आपण म्हणू शकतो. शिक्षक भरती प्रक्रियेच्या अ दुसऱ्या टप्प्याला इथं याच कंपनीला मान्यता देऊन इथं सुरुवात झालेली आपल्याला पाहायला मिळते, बरोबर. मग आपल्याला बऱ्याच विद्यार्थ्यांच्या मनामध्ये निर्माण झालेला प्रश्न काय आहे की परीक्षेचं आयोजन हे नेमकं कोणामार्फत केलं जातंय? तर लक्षात असू द्या, परीक्षेचं आयोजन हे फक्त पवित्र पोर्टल जे आहे त्या पवित्र आपल्याला माहिती आहे की परीक्षा झाल्याच्या नंतर आपल्याला पवित्र पोर्टलवरती नोंदणी करावी लागते आणि मग त्याच्यानंतर मार्क्सच्या संदर्भामध्ये मार्क्सनुसार इथं पूर्ण लिस्ट लावली जाते आणि तिथून पूर्ण ती या ठिकाणी जॉईनिंग वगैरे दिली जाते. हे पूर्ण प्रक्रिया कुठे चालतंय तर पवित्र पोर्टलवरती चालते. पण तुम्हाला परीक्षा कोण घेणार आहे तर परीक्षा ही I B P S च घेणार आहे. लक्षात ठेवा, I B P S या कंपनी मार्फतच परीक्षेचं आयोजन केलं जाणार आहे, हे प्रामुख्याने लक्षात ठेवायचंय. त्याच्यामुळं याच्या बाबतीमध्ये संदिग्धता असल्याचं कारण नाहीये. तर ही जी काही जी आर आलेला आहे ते जी आर काय आहे, तलिश्मा कॉर्पोरेशन प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीकडं, याच कंपनीला एक वर्षासाठी किंवा पुढच्या टप्प्याचा भरती प्रक्रिया राबवण्यासाठी इथं काय केलेलं आहे रे तर एकंदरीतरित्या मुदतवाढ देण्यात आलेली आपल्याला पाहायला मिळते आणि त्याचाच हा जी आर प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. आणि आता खऱ्या अर्थानं भरती प्रक्रियेला, शिक्षक भरती प्रक्रियेला वेग आलेला आपल्याला पाहायला मिळतो आहे. हे प्रामुख्याने काय करायचं तुम्हाला लक्षात घ्यायचंय आणि ही माहिती जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांपर्यंत पोहोचवण्याचं काम करायचं आहे. तत्पूर्वी तुम्हाला महाराष्ट्र शिक्षक abhiyogyata आणि बुद्धिमत्ता चाचणी TET याची जी काही बॅच आहे ती आपल्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती सुरू आहे. ज्यांना बॅच जॉईन करायची असेल त्यांनी शहाण्णव एकोणनव्वद सहासष्ट छप्पन अकरा या नंबरवरती संपर्क करायचा आहे. पंधराशे रुपयामध्ये सहा महिने आणि दोन हजार रुपयामध्ये या ठिकाणी एक वर्ष व्हॅलिडिटी तुम्हाला या बॅचची मिळणार आहे. आणि ही पूर्ण टीम तुमच्या समोर आहे, हे प्रामुख्याने काय करायचं लक्षात ठेवायचंय. यस यस ठीक आहे, तर हे लक्षात ठेवायचं. अशा पद्धतीने ही भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे. ठीक आहे, आता टेटची, आता आपल्याला माहिती आहे की TET टीईटीचा रिझल्ट बाकी आहे. हा रिझल्ट नेक्स्ट मंथ म्हणजे या ठिकाणी फेब्रुवारीमध्ये येऊन जाईल. ठीक आहे, फेब्रुवारी दोन हजार पंचवीस मध्ये निश्चितपणे काय होणार आहे तर टीईटीचा रिझल्ट येऊन जाईल, महा टीईटीचा. त्याच्यानंतर जून मध्ये आपली या ठिकाणी टेटची jahirat येणार आहे, टी ए आय टी. ठीक आहे, TET आज त्यांनी सांगितल्यानुसार जून मध्ये परीक्षा घेण्याचं नियोजन आहे आणि म्हणून लक्षात ठेवायचं आपण इथून पुढे काय करायचंय, पाच महिने आपल्याकडं शिल्लक आहेत, हे कन्सिडर करून आपल्या तयारीला आता काय करायची, चांगल्या पद्धतीनं तयारी सुरू करायची आहे. जे टी टीईटी पास आहेत, ज्यांनी सीटीईटी क्लिअर केलेली आहे, अशा सगळ्या विद्यार्थ्यांनी काय करायचंय तर या भरती प्रक्रियेच्या अभ्यासाला निश्चितपणे सुरुवात करायची आहे. ठीक आहे, हे प्रामुख्याने काय करा लक्षात ठेवा पूर्णपणे. आणि बॅचचे ऍडमिशन सुरू झाले आहेत, इथं सोमवारपासून याचे रेग्युलर लेक्चर तुमचे सुरू होऊन जातील, आता सुद्धा सुरू आहेत आणि तुमच्या या ठिकाणी सुरू होऊन जातील. अभ्यासाला वेग द्या, अभ्यासाला वेळ द्या निश्चितपणे. आणि कसल्याही प्रकारची शंका असेल तर या नंबरवरती संपर्क करायचा आहे. आणि जर बॅच जॉईन करायची असेल तरी तुम्ही करू शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ऍपची लिंक दिलेली आहे आणि तिथून तुम्ही काय करू शकता, आपला व्हॉट्सअप ग्रुपही जॉईन करून घ्या. निश्चितपणे त्या ठिकाणी तुम्हाला प्रत्येक प्रकारची अपडेट ही मिळत राहणार आहे. चालेल, चला. TET देता येईल का एम ए सेकंड इयर? हो देता येईल ना. नाही नाही, पण त्यासाठी तुमचं डीएड किंवा बीएड झालेलं पाहिजे ना. डीएड करून तुम्ही हे केलेलं पाहिजे ना इथं. TET डीएड किंवा बीएड झालेलं पाहिजे तर तुम्हाला नववी ते बारावी साठी देता येईल. आणि त्याच्या अगोदर डीएड झालेलं असेल, डीएड डीएड नाही बीएड झालेलं असेल तर तुम्हाला TET देता येईल नववी ते बारावी साठी. आणि जर डीएड असेल तर मग तुम्हाला टीईटी किंवा सीटीईटी ही पास असणं गरजेचं आहे. खिलारी मॅडम असं लक्षात असू द्या, डायरेक्टली डीएड किंवा बीएड झालेलं असेल तर तुम्हाला या ठिकाणी परीक्षा देता येत असते. चालेल, चला थांबूया. अशा पद्धतीने या ठिकाणी हे महत्वपूर्ण अपडेट देण्यासाठी या ठिकाणी आलेलो होतो. थांबूया आपण या ठिकाणी. Thank you, thank you so much. चालेल, चला.